नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे A S A Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या अतिशय खास व्हिडिओमध्ये काय तुम्हालाही पुन्हा एकदा बिना काठीचा आधार घेत निर्धास्तपणे चालता फिरता यावं असं वाटतंय, पण तुमचे पाय आणि गुडघे तुमच्या मनाला साथ देत नाहीत का? थोडंसं अंतर चालल्यानंतर बाजारातून दैनंदिन वस्तू घेऊन यायचं तर शरीर इतकं थकून जातं की पुढे आणखीन एक पाऊल टाकणंसुद्धा कठीण वाटू लागतं. सकाळी उठल्यावर पायामध्ये दुखणे, जडपणा किंवा ताठरपणा जाणवतो आणि दिवसाची सुरुवातच त्रास आणि अस्वस्थतेने होते. आणि याच वेदनांमुळे तुम्ही आपल्या नातवांसोबत मोकळेपणाने बसणं, उठणं किंवा खेळणंसुद्धा टाळू लागला. कधी असंही होतं का की थोडं अंतर चाललं तर तुमचा श्वास हा वेगाने चालू लागतो, हृदय हे जोरजोराने धडकायला सुरुवात करतं आणि पायामध्ये जणू काही शक्ती उरतच नाही? जर तुमच्यासोबतही हे घडत असेल तर याकडे फक्त वाढत्या वयाचा परिणाम आहे म्हणून दुर्लक्ष करू नका, कारण हे तुमच्या शरीरात काही अत्यावश्यक पोषक तत्वांची कमतरता असल्याचा गंभीर संकेत असू शकतो, जी हळूहळू तुमच्या हाडांना आणि स्नायूंना कमजोर करत जातो. पण चांगली गोष्ट म्हणजे याचं समाधान महागड्या उपचारामध्ये किंवा औषधांच्या ढिगाऱ्यात लपलेलं नाही, तर त्याचं उत्तर आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात, आपल्या भारतीय रसोईमध्ये शतकानुशतके उपलब्ध आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पाच असे देसी सुपरफूड जे तुमच्या हाडांना फौलादीसारखी ताकद देतील आणि स्नायूमधील साचलेली कोणतीही सूज, वेदना, ताण हळूहळू कमी होण्यास मदत करतील. हे पाच पदार्थ कोणते आहेत, त्याचं अयोग्य सेवन कसं करायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे खाताना कोणत्या चुका टाळायला हव्या, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर समजावून सांगणार आहे. जर तुम्हाला पुन्हा एकदा न थकता, न दुखता आणि आत्मविश्वासाने चालता फिरता यावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या A S A Marathi YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियापर्यंत, मित्रापर्यंत नक्की पोहोचवा, कारण कोण जाणे ही माहिती कोणाचं तरी आयुष्य बदलून टाकू शकते. तर चला आता सुरुवात करूया. हाडांच्या मजबूतीबद्दल बोलायचं झालं की आपल्या डोक्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे दूध. हो ना, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की तिळामध्ये दुधाच्या तुलनेत अनेक पटीने अधिक कॅल्शियम आढळतं. विज्ञानानुसार शंभर ग्रॅम तिळामध्ये जवळपास बाराशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, तर फुल क्रीम दुधात फक्त एकशे तेवीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. म्हणून तर तीळ हे त्यांच्यासाठीही अमूल्य आहेत ज्यांना लॅक्टोज इंटॉलरन्स असलेल्या दूधही पचत नाही. कॅल्शियम व्यतिरिक्त तिळामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंक हे देखील भरपूर प्रमाणात असतात, जे एकत्र येऊन बोन डेन्सिटी डेन्सिटी वाढवतात आणि हाडांना कमजोर व पोकळ होण्यापासून संरक्षित करतात. त्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका खूपच कमी होतो. तिळामध्ये चांगल्या प्रमाणात प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स ॲसिड्स देखील असतात, जे स्नायूंना ताकद वाढवतात आणि एकंठ किंवा कळ येण्याची समस्या कमी करण्यास मदत करतात. प्रश्न येतो तो आता असा की तिळाचं सेवन नेमकं कसं करावं? तर दररोज पंधरा ते वीस ग्रॅम भाजलेले तीळ तुम्ही आरामात खाऊ शकता आणि तेही नीट चावून खाल्ले तर शरीराला त्यातील पोषण नेमकं मिळतं. तीळ तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा दुपारच्या जेवणानंतर एका तासाने खाऊ शकता किंवा संध्याकाळीसुद्धा घेऊ शकता. थंडीच्या हंगामात तीळ आणि गुळाचे लाडू खाणं तर आणखीन फायद्याचं ठरतं, कारण तिळाने तुम्हाला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मिळतं. यामुळे तुम्हाला पूर्णपणे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मिळत असतं आणि गुळातून आयर्न मिळतं, ज्यामुळे रक्ताची कमतरता पण कमी होण्यास मदत होते. त्यामुळे संपूर्ण थंडीभर तिळाचं नियमित सेवन करा, कारण तिळाची तासीर हे अल्कलाईन असते, जी शरीरातील जास्त झालेला अम्लपणा कमी करते आणि वात नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे वयोवृद्धांसाठी तीळ हे जवळपास औषध आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्ही आपल्या आहारामध्ये सामील करायची आहे ती म्हणजे हळदीचे दूध, ज्याला गोल्डन मिल्क असंही म्हणतात. विज्ञानानुसार हळदीची खरी शक्ती तिच्या कर्क्युमिन नावाच्या घटकात असते, जो एक अत्यंत प्रभावी अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असलेला घटक आहे. वय वाढत जातं तसं शरीर हे क्रॉनिक इन्फ्लेमेशन म्हणजेच जुनाट सूज किंवा जे सांधेदुखी आहे, गाठिया, आर्थराइट्स आणि अडकणे याचं मोठं कारण बनते. कर्क्युमिन हे सूज कमी करण्यासाठी एन्झाईम्सना थांबवतो. दुधातील कॅल्शियम हाडांना मजबूत करतो आणि हळदीतील कर्क्युमिन त्यांना सूज आणि वेदनांपासून संरक्षण देतो. म्हणजे हे एक प्रकारचं संपूर्ण हाडाचं सुरक्षा कवच ठरतं. गोल्डन मिल्क बनवण्यासाठी रात्री एक ग्लास दुधामध्ये अर्धा अर्धा चमचा थोडासा म्हणजे साधारण तीन ते चार ग्राम हळद पावडर टाका किंवा हवं असल्यास कच्ची हळदसुद्धा वापरू शकता. या दुधाला अधिक परिणामकारक बनवण्यासाठी त्यात एक ते दोन चिमूटभर काळी मिरी टाका, कारण काळी मिरी असलेली पायपरीन हा घटक कर्क्युमिनचे शोषण शरीरात अनेक पटीने वाढवतो. जर तुमच्या गुडघ्यांना किंवा सांध्यांना त्रास खूप जास्त किंवा खूप वर्षापासून आहे आणि जुनी वेदना आहे तर यात एक चतुर्थांश चमचा सोंठ पावडर पण टाकल्यास फायदा होतो.
कारण सोंठ वेदना आणि सूज कमी करते आणि वात संतुलित ठेवते. हे दूध झोपण्यापूर्वी पिणं सर्वाधिक फायद्याचं असतं, पण याची एक काळजी घ्या की ज्यांना लो ब्लड प्रेशरची समस्या आहे त्यांनी हे दूध काळजी घेऊन वापरावं, कारण हळद बी पी आणखीन कमी करू शकते. आणि ज्यांना ग्लोबर किंवा पित्ताशयाचा त्रास आहे त्यांनीसुद्धा हळदीपासून दूर राहणं उत्तम ठरतं, कारण हळद पित्त निर्माण वाढवते. आता तिसरी गोष्ट आपली आपल्या दैनंदिन आहारात समाविष्ट करायला हवी ती म्हणजे अंकुरित चणे आणि अंकुरित मूंग, ज्यांना आपण सुपरफूडसुद्धा म्हणतो. पूर्वीपासून म्हटलं जातं की अंकुरित चणे खाल्ल्याने शरीरात घोड्यासारखी ताकद येते आणि कमजोरी हळूहळू कमी होते. आणि आज विज्ञानही तेच सांगतं की अंकुरित चणे आणि मूग हे प्रोटीन आणि आयरनचे उत्तम स्रोत आहे, जे विशेषतः वयोवृद्धामध्ये दिसणारी शारीरिक कमजोरी आणि रक्तातील हिमोग्लोबिन कमी होण्याची समस्या सुधारण्यास मदत करतात. प्रोटीन हे स्नायूंच्या बांधणीसाठी आणि दुरुस्तीसाठी खूप आवश्यक असल्याने थकवा कमी होतो आणि ऊर्जा टिकून राहते. तर आयरन हे हिमोग्लोबिन वाढवून संपूर्ण शरीराचं आणि विशेषतः पायामध्ये रक्तप्रवाह सुधारतो. रक्तभिसरण योग्य राहिलं तर पाय सुन्न होणे, झिंझिण्या येणे आणि कमजोरी असणे असे त्रास हे आपोआप कमी होतात. म्हणून भिजलेले चणे आणि मूंग हे अंकुरित करणे गरजेचे आहे. स्प्राऊट करणे खूप सोपं आहे आणि त्यासाठी तुम्ही पोषण मूल्य अनेक प्रोटीन वाढतं. तर आता प्रश्न येतो की ते कसं तयार करायचं आणि कसं खायचं. तर अंकुरित मूंग आणि चणे यात बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लिंबाचा रस, थोडं काळं मीठ आणि काळी मिरी पावडर मिसळून एक साधा पण पौष्टिक सलाड तयार करायचा आहे. हे सलाड तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळेला खाऊ शकता किंवा दुपारच्या जेवणानंतर दीड ते दोन तासांनी सुद्धा हे खाऊ शकता. आणि ज्यांना पचण्यासाठी समस्या आहे त्यांनी हे सुपरफूड हलकी वाफ देऊन किंवा उकडून खावे, कारण त्यांच्या पचनाला सोपं होते आणि पौष्टिक द्रव्ये शरीराला व्यवस्थितपणे मिळतात. पुढील महत्त्वाची गोष्ट बघण्यासाठी त्या अगोदर जर तुम्ही आपल्या आरोग्य या माहिती चांगली वाटत असतील तर आपल्या A S A Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत हा व्हिडिओ जर आवडला असेल ना, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आरोग्यविषयक माहिती वेळेवर मिळेल. त्यासाठी आत्ताच आपल्या A S A Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला या व्हिडिओचा लाभ होईल, कारण अपूर्ण माहिती काही कामाची नसते. तसेच तुमचं वय व तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणत्या तालुक्यातून बघताय ते देखील सांगा. आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे बदाम, जी तुमच्या दैनंदिन आहाराचा भाग बनवायला हवा, कारण बदामामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, मॅग्नेशियम आणि हेल्दी फॅट्स हे मुबलक प्रमाणात असतात.
जे शरीराला आतून मजबूत बनवतात. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम एकत्र मिळून हाडांना बळकटी देतात आणि स्नायूंना योग्य प्रकारे आकुंचन विकुंचन करण्यास मदत करतात, ज्यामुळे पायामध्ये येणाऱ्या गोळ्याची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होते. बदामामधील प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स शरीरातील दीर्घकाळ ऊर्जा टिकवतात, त्यामुळे दिवसभर थकवा आणि कमजोरी जाणवत नाही. रोज किमान पाच ते सहा भिजलेले बदाम खाणं अत्यंत फायदेशीर आहे. आणि जर एखादा वृद्ध व्यक्ती बदाम चावायला त्याला त्रास होत असेल तर त्या बदामाचा पेस्ट तयार करून एका ग्लासमध्ये दुधात मिसळून ते पिणं खूप उपयोगी ठरतं, कारण हे शरीरासाठी एक शक्तिवर्धक टॉनिकसारखं कार्य करतं. आता जे पुढचा पदार्थ आहारात घ्यायचा आहे ते म्हणजे मेथीदाणा, ज्याला आपण फेग्रुग्रीक सीड्स असंही म्हणतो. आयुर्वेदानुसार मेथीदाणा सांध्यांचा त्रास आणि सूज कमी करण्यास वरदान मानला जातो आणि आधुनिक संशोधनातही हे सांगितलं गेलं की मेथीदाण्यात असलेले अँटी इन्फ्लॅमेटरी गुण सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. विशेषतः गठिया आणि अर्थराइट्स सारख्या समस्यामध्ये मेथीदाणा हे स्नायूंची ताकद वाढवतो, त्यांच्या पुनर्बांधणीसाठी मदत करतो आणि थकवा दूर करतो. त्यामुळे स्नायू अधिक ऊर्जावान राहतात. थंडीमध्ये मेथीचे लाडू खाणं, मेथीचे सुपरफूड खाणं हे किंवा भाजलेले मेथी खाणं खूप लाभदायक असतं. वापरण्याची योग्य पद्धत अशी आहे की रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यात एक चमचा मेथीदाणे भिजवून ठेवा आणि सकाळी उठताच सर्वप्रथम ते पाणी प्या आणि उरलेले दाणे हे नीट चावून खा. यामुळे सांधे आणि स्नायूंचा फायदा होतोच, पण त्याबरोबर पाचन संस्थासुद्धा मजबूत राहते. पण एक काळजी घेणे आवश्यक आहे की मेथीदाणे बी पी आणि ब्लड प्रेशर, शुगर या तिघातही कमी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांना आधी बी पी किंवा शुगरची औषधे चालू आहे त्यांनी हे खबरदारीने घ्यावे आणि गर्भवती महिलांनी मेथीपासून दूर राहणे योग्य, कारण मेथीची तासीर उष्णता असते. यामुळे मुख्य पाच पदार्थ व्यतिरिक्त वृद्धांनी आहारात काही इतर गोष्टी नक्की समाविष्ट करायला हव्या. त्यामध्ये पहिली हे कॉम्बिनेशन हे केळी आणि मनुका म्हणजे किशमिश. केळ्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, ते स्नायूंना गोळ्यापासून आराम देतं, तर किशमिशमध्ये असणारा आयरन रक्तातील कमतरता दूर करण्यास मदत करतो. हे घेण्याची योग्य पद्धत म्हणजे रात्री पंधरा ते वीस मिनिटं किशमिश पाण्यात भिजवून घाला आणि सकाळी नाश्त्याच्या त्या भिजलेल्या किशमिशीसोबत एक केळ नीट चावून खा. आणि जर शक्य नसेल तर दुपारच्या जेवणानंतर एक ते दीड तासांनी हे कॉम्बिनेशन घेत जा. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीटरूट अर्थात चुकरदन चुकर चुकंदर, ज्याला आहारामध्ये सामील करणं खूप फायदेशीर आणि चांगलं असतं, कारण चुकंदर शरीरात नायट्रिक ॲसिडचं उत्पादन वाढवतं, ज्यामुळे रक्तवाहिन्या प्रसन्न राहतात, सोबत त्याचं प्रसरण हे पचवतात आणि रक्तभिसरण सुधारतात. त्यामुळे पायांची जे आपली कमजोरी, जडपणा आणि झिंझिण्या अशा समस्या कमी होण्यास मदत होते. आता या यादीतील तिसरी अतिरिक्त आणि गोष्ट म्हणजे अक्रोड, कारण अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात आढळतात, जे सांध्यामधील सूज कमी करतात आणि त्यांना लुब्रिकेशन म्हणजे सांधे सहजपणे हलणे हलण्यास मदत करतात.
यासोबतच चिकटपणा चिकटपणा जे असतो तो सुद्धा चांगला ठेवतो. यामुळेच आपल्या महत्त्वाची भूमिका बजावतात. तसेच देसी तूप किंवा नारळ तेल देखील रोज मर्यादित प्रमाणात घेणे हे फायदेशीर असतं, कारण हे सांध्याला आतून मजबूत आणि लवचिक ठेवण्यास मदत करतात. आता इथे तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकून गोंधळून जायची गरज नाही, कारण या वस्तू रोज एका दिवशी घेण्याची अजिबात तर गरज नाही. तुम्ही फक्त एक साधी छोटी यादी तयार करा आणि या वस्तू एक एक करून म्हणजे दिवसभरात किंवा दररोज बदल करून आपल्या आहारात समाविष्ट करत राहा. यामुळे तुमचे सांधे, तुमचे स्नायू, तुमचे पाय, तुमचे संपूर्ण शरीर आतून मजबूत आणि सक्रिय राहण्यास मोठ्या प्रमाणात मदत मिळते. आता या गोष्टीच्या बरोबरच तुम्ही काही अशा वस्तू आहेत ज्यांना तुम्ही पूर्णपणे टाळलं पाहिजे किंवा कमीत कमी खूपच कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. त्यातील पहिली आणि सर्वात सामान्य गोष्ट म्हणजे तळलेलं अन्न आणि जंक फूड, कारण या वस्तूमध्ये असे तेल असते आणि ट्रान्स फॅट्स असतात जे शरीरात अनावश्यक सूज वाढवतात आणि जुन्या सांधेदुखीला आणखीन वाईट बनवतात. त्याबरोबर पांढरी साखर आणि फॅटी ॲसिड ज्यूस यांचे सेवन पूर्णपणे टाळावे, कारण हे थांबवणं उत्तम आहे, कारण या वस्तूमुळे शरीरात खूप वेगाने इन्फ्लेमेशन अर्थात सूज निर्माण होते आणि सांधे व स्नायू वेदना वाढवतात. याच प्रमाणात जास्त मीठ खाणंही टाळलं पाहिजे, कारण जास्त मीठ शरीरामध्ये पाणी धरून ठेवतं, ज्यामुळे सूज वाढते आणि पाण्यामध्ये जडपणा जाणवू लागतो. आपले पाय हे जड होऊ लागतात. जर तुम्ही रेड मीट म्हणजे लाल मांस किंवा प्रो प्रोसेस्ड मीट खात असाल तर यालाही हळूहळू बंद करणं फायदेशीर ठरू शकतं, कारण या पदार्थामध्ये असे घटक असतात जे सांध्यामधील सूज वाढवतात आणि ते दीर्घकाळ टिकवून ठेवतात. त्यामुळे जर तुम्ही रेड मीट खात असाल तर आजपासून ते सोडण्याचा निर्णय घ्या, जेणेकरून तुमच्या सांध्यांना आणि स्नायूंना आराम मिळू शकेल. आता तुम्ही नीट समजलं असेल की तुम्हाला काय करायचं आहे, काय खायचं आहे आणि कोणत्या वस्तूपासून दूर राहायचं आहे. पण यासोबत एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अजून आहे आणि ती म्हणजे शरीरातील खरी आणि कायमस्वरूपी ताकद तेव्हा तयार होते जेव्हा योग्य पोषण आणि शारीरिक हालचाल म्हणजे न्यूट्रिशन आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी दोन्हीही एकत्र चालतात, कारण हे दोन्हीही एकमेकांचा परिणाम अनेक पटीने वाढवतात. जर तुम्ही चांगला आहार घेत आहात पण शरीर अजिबात हलवत नाही तर त्या पोषणाचा संपूर्ण फायदा शरीराला मिळत नाही. म्हणून आहारासोबत थोडीफार शारीरिक ॲक्टिव्हिटी ठेवणं ठेवणं आवश्यक आहे. दररोज चालण्याची सवय लावा. फक्त दहा ते पंधरा मिनिटं चालणंसुद्धा तुमच्या पायांना, स्नायूंना आणि सांध्यांसाठी उत्तम व्यायाम मानला जातो. यामुळे रक्तभिसरण सुधारतं आणि हाडांना मजबूती मिळते. दिवसाची सुरुवात हलक्या स्ट्रेचिंगने करणं अत्यंत फायदेशीर ठरतं, कारण यामुळे शरीर पूर्णपणे आकड कमी करतं, सांधे उघडतात आणि दैनंदिन हालचाल करताना सहज वाटते. सकाळी उठून दोन ते तीन मिनिटे हातपाय आणि कंबर यांची हलकी स्ट्रेचिंग करणं करा, जेणेकरून शरीर हे दिवसभर सक्रिय राहील. मला पूर्ण विश्वास आहे की ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आणि फायदेशीर ठरली असेल. त्यामुळे या सर्व गोष्टी नियमितपणे आपल्या आहारात आणि दैनंदिन जीवनात समाविष्ट करत राहा आणि थोड्या दिवसात तुम्हाला तुमच्या आरोग्याचा मोठा आणि सकारात्मक बदल स्वतः अनुभवायला मिळेल.
ही माहिती आवडली असेल ना तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत विशेषतः ज्येष्ठ नागरिकांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तेही निरोगी आणि सक्रिय आयुष्य जगू शकतील. आणि हो, आमच्या आरोग्य टिप म्हणजेच आमचे जे आरोग्य टिप्स जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आरोग्यासंबंधित अशी आणखीन महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहील. धन्यवाद.